ग्रामीण भागातला जो काही वेगवेगळ्या टप्प्यामधला जो विकास व्हायला पाहिजे होता, पण तो होताना बऱ्याचदा खूप अडचणी त्यांना येतात.
एक अजून मला उदाहरण द्यावंसं वाटेल लाडकी बहीणमधनंच, की लाडकी बहीण योजना आम्हाला काही शेतकरी म्हणजे काही ग्रामीण भागातले काही सरपंच, काही तिथले काम करणारे वेगवेगळ्या सामाजिक संस्था यांनी आम्हाला काही उदाहरणं दिली की लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून महिला शेती व्यवसायामध्ये जास्ती येत नाही.
अच्छा.
म्हणजे आधी जे शेतीच्या कामामध्ये मजुरी म्हणून ज्या महिला असायच्या ना, की शेतमजुरी म्हणून, त्यांचं प्रमाण कमी झालं कारण त्यांना महिलाला आता लाडकी बहीणचे 1500 मिळतात.
हां. शेतमजुरी.
हे जे फायनान्शियल लिटरसी जे आपण म्हणतो की तुम्हाला ते 1500 आम्ही देतोय, हे आर्थिक सक्षमता तुमच्यामध्ये यावी म्हणून देतोय, बरोबर आहे. पण एका बाजूला ते असताना जो इन्कम तुम्हाला मिळत होता शेतमजुरीतून तो कुठेही कमी होता कामा नये, ही दक्षता आपण घेतली पाहिजे. ह्या 1500ची जोड आहे तुम्हाला, पण शेतमजुरीतून दिवसाला मिळणारी जी 300-400ची जी रोजंदारीवरचा जो इन्कम आहे तो तुम्ही बंद करून ह्या 1500वर अवलंबून राहणं नाही आहे.
बरोबर.
उलट तो चालू ठेवून हे 1500 तुमचं सेव्हिंग राहील. अशा पद्धतीनं महिलांनी त्याच्याकडे बघणं हे गरजेचं आहे. तर आणि तर त्यांचा इन्कम सोर्स वाढेल, नाहीतर नाही वाढू शकणार.
बरोबर.
दिवसाला तुम्ही 300 कमवत होतात शेतमजुरी करून, आता 1500 मिळतात म्हणून ती सोडून जर चाललात तर तुम्ही आहे तिथेच राहणार,
आर्थिक उन्नती होणार नाही.
आर्थिक उन्नती होणार नाही.